त्याचा वापर करा. तुम्ही वापर कराल तर आम्हाला आनंद होईल.
नक्की नक्की. बरोबर.
मॅडमला पण थोडंसं समाधान वाटेल की बाबा आम्ही काम करते तर तुमच्यासाठी काहीतरी आम्ही चांगलं उपलब्ध करून देतोय. दर महिन्याला आपण तुम्हाला जे बेड रिडन पेशंट्स आहेत त्यांना ॲडल्ट डायपर्स देतोय, टिना बेड देतोय. तरच नाही, मी मदत म्हणलं की त्याच्यामध्ये उपकाराची आणि ह्याची भावना येते, तर ही तुमच्यासाठी भेट आहे. संस्थेबद्दल थोडीशी माहिती देतो. इंटरनॅशनल लॉन्जिव्हिटी सेंटर इंडिया ही संस्था जगभरात 17 देशांमध्ये काम करते. भारतात जो ऑफिस आहे आपल्या पुण्यामध्ये आहे, पाषाण बाणेर लिंक रोडला.
आणि
संस्थेचे अध्यक्ष आहेत ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर सर.
अच्छा.
हा, आपण ओळखताच त्यांना.
हो हो.
शास्त्रज्ञ आहेत ते, पद्मविभूषण आहेत आणि ज्येष्ठ शास्त्रज्ञ, भारत सरकारचा ऍडवायझर म्हणून सुद्धा ते काम करतायत.
त्यांचं जगाच्या पाठीवर नाव आहे.
येस, जगाच्या पाठीवर नाव आहे त्यांनी. हळदीचं पेटंट त्यांनी भारतासाठी मिळवलेलं आहे. संस्थेचे चेअरमन आहेत श्री जयंत उमराणीकर सर, माजी पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, ज्येष्ठ IPS officer आहेत. पूर्ण वेळ ते चेअरमन म्हणून काम पाहत आहेत. एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अंजली राजे मॅडम आहेत. पूर्ण वेळ ते आपल्याला ह्या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन करतायत आणि हे तुम्हाला देण्या पाठीमागं त्यांचं मोलाचा मार्गदर्शन आहे. दुसरे डायरेक्टर आहेत Doctor Shivaraju, Tata Institute of Social Sciences, Mumbai, तुम्हाला माहित असेल, त्याचे ते डीन आहेत. ते आपले संचालक आहेत. दुसरे संचालक आहेत सुरेश कुमार म्हणून, इन्कम टॅक्स मध्ये. मी सांगितलं, मी प्रोग्राम ऑफिसर आहे. ILC मध्ये गेले 14 वर्ष ज्येष्ठांसाठी काम करतोय. माझे सहकारी माझ्या आधीपासून जवळजवळ 15-15, 16 वर्षापासून काम करतोय. वर्ष आम्ही ओळखतोय त्यांना. ही मदत देतोय, त्यांच्याकडून आम्हाला पत्र पण मिळतं. आणि त्यासोबतच आजचा दिवस म्हणून आजचं जे दुपारचं जेवण आहे ते आमच्यातर्फे तुम्हाला देत आहोत. त्या जेवणाचा आनंद घ्या, एन्जॉय करा आणि दुपारनंतर आराम करा.
ठीक आहे, ठीक आहे. ठीक आहे.
ओके, धन्यवाद. तुम्ही इथं उपस्थित राहिलात, तुमचे आभार मानतो. धन्यवाद. ठीक आहे मॅडम.
खरं तर सोनवणे सर अगदी मला जवळचे वाटतायत, कारण मी तर त्यांना पाहिलंही नव्हतं, आज फर्स्ट टाइम पाहिलं. एक उत्सुकता होती की आपण त्यांना भेटूयात, कारण आपल्याला एवढी जी मोलाची मदत करतायत त्यासाठी खरोखर मी त्यांचे कंपनी त्यांची जी आहे ILC आणि जे ऑर्गनायझेशन जे चालवत आहेत हे सगळेजण आज आपल्या इथे आले आहे भेटीला, तर खरोखर मी सगळ्यांच्या मनापासून आभारी आहे. आणि त्या लिस्टमध्ये ऑर्गनायझेशन जे चालवतात त्यांची जी नावं सांगितली तर ती लिस्ट खूप मोठी आहे आणि महान आहे. तर त्यांचे सर्वांचे मी खरोखर मनापासून आभार मानते, कारण आपल्या इथले जे वृद्ध आहेत त्यांना आज ही मदत मिळते. म्हणजे ते खरंच एवढा विचार करतात की हँडग्लोव्ज ही गोष्ट प्रत्येक व्यक्तीला लागते, कारण साहजिकच आहे, प्रत्येक आजी आजोबा जेव्हा बेडरिडन होतात, तुम्ही नाहीये स्वामींच्या कृपेने, खूप चांगली गोष्ट आहे, पण जे वरती आपल्याकडे बेडरिडन लोक आहेत की त्यांना डायपर बदलावं लागतं, आपल्या हाताला घाण लागते, कारण कोणती मावशी असो कोणी असो साफ करताना हाताला घाण लागणं आपल्याला नाही आवडत. तर किती ही जी ऑर्गनायझेशन आहे मदत तर आहे आपल्यासाठी, पण हा विचार मनात येणं ही सुद्धा ह्या ऑर्गनायझेशनचं म्हणजे कौतुकास्पद गोष्ट आहे की हँडग्लोव्ह सुद्धा लागतात. ही गोष्ट तुम्हाला किंवा मला सगळ्यांना माहिती, पण इथपर्यंत ही गोष्ट माहिती असणं पण स्वाभाविकच आहे. आणि खरोखर आज त्यांच्या थ्रू आज आपल्याला तुमच्या सर्वांचा विचार करून आता थंडी येणार आहे, उन्हाळा संपला आहे, पावसाळा संपला आहे आणि खरोखर स्वेटर सगळ्यांना गरजेचे होते. आणि अगदी सोनवणे सर, तुमच्या सर्व टीमचे मी मनापासून आभारी आहे, कारण आमच्या सगळ्या ज्येष्ठांसाठी, शांतीबनमध्ये राहणाऱ्या आजी आजोबांसाठी तुम्ही जो आज मदतीचा एक खारीचा वाटा उचलला आहे आणि नेहमीच उचलता, गेले बरेच दिवस आपल्या संस्थेला ते मदत करतायत डायफर स्वरूपात, हँडग्लोव्ह स्वरूपात, आणि ती काळाची गरज आहे. इथे तर आपण सगळ्यांना सांभाळतो, पण आपण जे बेवारस लोक सांभाळतो तिथे सुद्धा इथे आलेले डायफर आपण देत असतो, हँडग्लोव्ह देत असतो. सकाळीच मला फोन आला होता, आम्ही हात लावणार नाही कारण डायफर नाहीये नांदेड सिटी सेंटरमधनं, की ग्लोव्ज आणून द्या.
अच्छा.
साहजिकच आहे, कोणत्याही व्यक्तीला साफसफाई करताना हातात काहीतरी पाहिजे. आणि अगदी मनापासून धन्यवाद. आणि तुम्हा सगळ्यांना आज आपली जी कंपनी आहे ILC organisations, त्यांच्याकडनं स्वेटर मिळत आहेत, नक्की सगळ्यांनी स्वेटर घाला आणि खरोखर ती काळाची गरज आणि तुमची सगळ्यांची गरज बघून आज ह्या ऑर्गनायझेशननी मदत केली आहे. आणि पुन्हा एकदा मी सर्वांचे आभार व्यक्त करते. तुम्ही आज वेळात वेळ काढून आपल्या शांतीबनला सिलेक्ट केलं की अशा ठिकाणी वृद्धांना सांभाळतात आणि तिथे मदतीची गरज आहे आणि त्यांचं ऑर्गनायझेशन आपल्या सगळ्यांसाठी धावून आलंय. तर मी मनापासून पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद सोनवणे सर.
मी आपण सगळे ज्या युनिटमध्ये काम,
एकच मिनिट. ओके
मी आता इथे जवळजवळ 5 ते 6 महिन्यापासून आहे इथे आणि आम्हाला त्यांच्याकडनं जी मॅडमकडनं जी सेवा मिळते, I am satisfied, we are satisfied.
okay okay, thank you, very good.
आणि आपण जे काय ILC युनिटमधून जे आपण जे काही सर्वजण इथं आलात, आमच्याकरता सेवा दिलेली आहे आणि म्हणजे खरोखरच आम्हाला आनंद झालेला आहे आणि आमचे तुम्हाला पुढच्या कामाकरता शुभ आशीर्वाद आहेत आणि शुभेच्छा आहेत.
ILC. धन्यवाद, छान वाटलं खरंच. मी दर महिन्याला इथं असतो, पण तुम्ही वरती झोपलेला असता, तुमच्या सर्वांनाच काय भेटता येत नाहीत. हे साहेब एकदा भेटले होते, हे भेटले होते, हे साहेब एकदा भेटले होते काका.
अच्छा.
तर ही मदत अशीच पुढं पण चालू राहील अशी मी तुम्हाला खात्री देतो. मॅडम, आपण काय करूया?
नाही, बटनवाले बहुतेक लेडीज असतील.
नाही नाही, द्या तुम्ही, तुम्ही एक द्या, मी एक देतो.
नाही सर, तुम्ही प्लीज प्लीज, मी देते.
असं आपण
Thank you. Colour बघा कोणता पाहिजे ते घ्यायचं.
साधे पण नाही द्या.
इकडे बघ तिथं. मग इकडे करा. मॅडम मॅडम थोडं पुढे.
मॅडम या ना इकडे. थोडं.
हा, या.